10 दिवसांपासून सुरू असलेली अतिक्रमणाविरोधातली कारवाई, 800 एकरावरची 4000 पेक्षा अधिक बेकायदा बांधकामं नष्ट, 1 लाखापेक्षा अधिक कामगार बेरोजगार. ही आहे पुण्याच्या पिंपरी चिंचवडमधल्या कुदळवाडीची सध्याची स्थिती. चिखली कुदळवाडीत 8 फेब्रुवारीपासून अतिक्रमणविरोधी कारवाईला सुरुवात झाली. महाराष्ट्रातली अशा प्रकारची ही सगळ्यात मोठी कारवाई. या कारवाईचं अनेकांनी समर्थन केलं, तर अनेक जणांनी याला विरोधही केला. विरोध करणारे स्थानिक नागरिक असल्याची चर्चा झाली, कारण या कारवाईमुळे त्यांची घरं आणि व्यवसाय उद्ध्वस्त झाले. समर्थन करणारे नागरिक कुदळवाडीच्या आसपासचे होते, कारण त्यांच्या मते अतिक्रमण उद्ध्वस्त झाल्यानं त्यांच्या भागानं मोकळा श्वास घेतला आहे. चिखली कुदळवाडी भागात सुमारे 2000 पेक्षा जास्त लघु उद्योग आहेत. या उद्योगांमुळे लाखो लोकांना रोजगार मिळाला. या भागाची ओळख महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मॅन्युफॅक्चरिंग हब अशी तयार झाली. पण मागच्या काही वर्षात हा भाग चर्चेत आला वाढलेल्या आगीच्या घटनांमुळं, वाढत्या गुन्हेगारीमुळं आणि अतिक्रमणाच्या विरोधात होणाऱ्या कारवाईमुळेही. सध्या पार पडलेल्या कारवाईनंतर कुदळवाडीतून लाखो लोक बेरोजगार झाले, कित्येक एकर जमीन ओसाड झाली. पण कुदळवाडी या स्थितीपर्यंत पोचली कशी? कुदळवाडीचा इतिहास काय? या भागात एवढे लघु उद्योग कुठून आले? हा भाग एवढं मोठं बिझनेस हब कसा बनला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. वारकरी संप्रदायाची श्रद्धास्थळं म्हणजे देहू आणि आळंदी या दोन गावांच्या मधोमध वसलं आहे चिखली हे गाव. इंद्रायणी नदीकाठी वसलेल्या या गावी संत तुकाराम महाराज यांचं वास्तव्य राहिलंय. एकेकाळी या गावाला चारी बाजूंनी तटबंदी होती. साहजिकच चिखलीला मोठा धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा आहे. या चिखली गावातला एक भाग म्हणजे कुदळवाडी. चिखली गावात कुदळवाडी सोबतच आसपासच्या जाधववाडी, मोरेवस्ती, म्हेत्रेवस्ती, पवारवस्ती, हरगुडे वस्ती या भागांचाही समावेश होतो. फार पूर्वीपासून या भागातल्या लोकांचा मूळ व्यवसाय शेतीच होता. पण यात बदल घडायला लागला तो 1960च्या दशकापासून. 1962मध्ये महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच MIDCची स्थापना केली. त्यानंतर भोसरीला राज्यातली सगळ्यात मोठी MIDC उभी राहिली. भोसरी गाव कुदळवाडीपासून फक्त 9 किलोमीटर अंतरावर. त्यामुळे हळूहळू या भागातही अनेक उद्योग यायला लागले. पुणे नाशिक आणि पुणे मुंबई या दोन महामार्गांना जोडणारा स्पाईन रस्ता याच भागातून जातो. देहू आणि आळंदी या धार्मिक स्थळांना जोडणारा रस्ताही इथून जातो. तसंच आकुर्डी, निगडी आणि भोसरी या भागांना जोडणारेही स्वतंत्र रस्ते आहेत. अशा प्रकारे इथे वाहतुकीचं जाळं विस्तारत गेलं आणि सोबतच उद्योगधंद्यांचंही. 1970मध्ये अनेक स्थानिक ग्रामपंचायतींचं विलिनीकरण करून पिंपरी चिंचवड नगरपालिका स्थापन करण्यात आली. 1982पर्यंत ती महानगरपालिका बनली. त्यानंतर 1997मध्ये चिखलीसह आजूबाजूच्या 18 गावांचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत समावेश करण्यात आला. अशा प्रकारे कुदळवाडी आणि आसपासचा परिसरही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आला. कुदळवाडीत मोठा बदल घडून आला तो तेव्हापासूनच. महापालिकेत समावेश झाल्यानंतर चिखली परिसरात उद्योगधंद्यांची भरभराट सुरू झाली. या भागात अनेक छोटे मोठे उद्योग आले. याशिवाय अनेक तरुण पुढे येऊन स्वतःचे व्यवसाय सुरू करायला लागले. इथं जलशुद्धीकरणाचा प्रकल्प उभारला गेला, तसंच अनेक गृहप्रकल्पही उभारले जाऊ लागले. भोसरी ही राज्यातली सगळ्यात मोठी MIDC. या MIDCत Bajaj, Tata Motors, Force Motors, Thermax यांच्यासारख्या अनेक ऑटोमोबाईल कंपन्यांचे मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहेत. कुदळवाडीचा परिसर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आल्यानंतर तिथे या उद्योगांवर आधारित स्पेअर पार्ट तयार करण्याचे लघु उद्योग निर्माण झाले. भोसरी आणि चिखलीतल्या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमधून मोठ्या प्रमाणात स्क्रॅप निघतं. हे स्क्रॅप खरेदी करणारी आणि त्यावर प्रक्रिया करणारी भंगारची दुकानं कुदळवाडी परिसरात निर्माण व्हायला लागली. आज या परिसरात सुमारे 2000 पेक्षा जास्त लघु उद्योग आणि भंगाराची गोदामं आहेत. हे सगळे व्यवसाय इथं मागच्या 30 ते 40 वर्षांपासून सुरू आहेत. एकीकडे कुदळवाडीत हा व्यवसाय भरभराटीला येत होता. यासाठी कामगार लागत होते, त्यांना राहायला जागा लागत होती. साहजिकच इथल्या जमिनीला भाव आला. पण स्थानिक लोकांनी जमिनी विकण्यापेक्षा इथं घरं उभारण्यावर भर दिला. घरं तयार झाल्यावर मोठ्या प्रमाणात स्थलांतर सुरू झालं. स्टेप बाय स्टेप बघायचं झालं तर कुदळवाडीतल्या लघु उद्योगांमुळं लाखो लोकांना रोजगार मिळायला लागला. सुरुवातीला इथं रोजगारासाठी राज्यभरातून लोक यायचे. कालांतरानं देशातल्या विविध भागातून कामगार यायला लागले. कुदळवाडीत गेल्या 25 ते 30 वर्षांमध्ये उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगालसारख्या राज्यांमधून अनेक कामगार आले. हे कामगार सुरुवातीला खूप कमी पगारावर काम करायचे. हळूहळू त्यांनी इथंच आपलं बस्तान बांधायला सुरुवात केली. कामगारांच्या संख्येत वाढ झाल्यामुळं इथं घरांची मागणी वाढली. हळूहळू इथल्या स्थानिकांनी आपल्या जमिनीवर चाळी बांधायला सुरुवात केली, ज्यात हे कामगार भाड्यानं राहायला लागले. अशा प्रकारे इथे स्थलांतर होऊन आलेल्यांची संख्या वाढायला लागली आणि सोबतच वाढायला लागलं अतिक्रमण. कुदळवाडीतल्या स्थानिकांनी आपल्या जमिनी व्यवसाय उभारण्यासाठी भाड्यानं दिल्या, पण हे काम विनापरवाना सुरू होतं. ही बांधकामं निवासी क्षेत्रात बांधण्यात आली. पर्यावरणाच्या नियमांचं, कामगार कायद्यांचं आणि आग प्रतिबंधाच्या नियमांचं उल्लंघन करून हे बांधकाम झालं. यातूनच इथल्या बेकायदेशीर कारभाराला सुरुवात झाली असं सांगण्यात येतं. कुदळवाडीत बांधकामं उभारताना कोणतीही परवानगी घेतली गेली नाही असा दावा महानगरपालिकेकडून करण्यात येतो. गर्दीच्या भागात दाटीवाटीनं घरं आणि व्यवसाय उभारले गेल्यामुळं इथं सुरक्षेच्या दृष्टीनं फारशा उपाययोजना करण्यात आल्या नव्हत्या. अरुंद जागा, वेगवेगळ्या प्रकारचं स्क्रॅप, केमिकल्स यामुळं इथं आगीच्या घटना वारंवार घडायला लागल्या. डिसेंबर 2024मध्ये चिखली STP प्लांटजवळ एका छोट्या दुकानाला आग लागली, पण इथले रस्ते अरुंद असल्यामुळे अग्निशमन दलाच्या गाड्या त्या ठिकाणी पोहोचू शकल्या नाहीत. यामुळे इथल्या एका गोदामातल्या ऑक्सिजनच्या LPG सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. या आगीत 10 एकर परिसरातली सुमारे 40 गोदामं आणि 14 ते 15 दुकानं जळून खाक झाली. गेल्या 5 वर्षात कुदळवाडीत आगीच्या तब्बल 218 घटना घडल्या आहेत. PCMC अग्निशमन दलाच्या माहितीनुसार इथे आगीच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत आहे. 2020मध्ये आगीच्या 30 घटना घडल्या.
2021मध्ये 41, 2022मध्ये 44, 2023मध्ये 58 आणि 2024मध्ये 45 घटना घडल्या. कुदळवाडीत वेल्डिंग, ड्रिलिंग, ग्राइंडिंग आणि मोल्डिंगच्या व्यवसायाची शेकडो दुकानं आहेत. यामुळे इथे सातत्यानं आग लागण्याची शक्यता आहे. आगीच्या घटनांसह अनधिकृत व्यवसायांमुळे या परिसरात गुन्हेगारीही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. 8 दिवसांपूर्वीच इथे एकानं 2 जणांवर ब्लेडनं जीवघेणा हल्ला केला होता. कारण काय, तर या दोघांनी त्याला बाजूला जाऊन सिगरेट ओढ असं सांगितलं होतं. आगीच्या घटना, त्यातून होणारी जीवित आणि वित्तहानी, वाढती गुन्हेगारी आणि वाढतं अतिक्रमण या घटनांमुळे प्रशासनानं इथलं अतिक्रमण हटवण्याचा निर्णय घेतला. महापालिका कुदळवाडीतल्या व्यावसायिकांना गेल्या वर्षभरापासून नोटीस पाठवत होती. काही मालमत्ता सीलही झाल्या होत्या, पण इतक्या मोठ्या प्रमाणावर सरसकट कारवाई झाली नव्हती. डिसेंबर महिन्यातल्या आगीच्या घटनेनंतर मात्र पालिका ॲक्शन मोडमध्ये आली. पालिकेनं जानेवारी महिन्यात व्यावसायिकांना आपल्या मशिनरी आणि साहित्य काढून घेण्यासाठी 21 दिवसांची मुदत दिली होती. त्यानंतर आणखी 7 दिवसांची मुदत देण्यात आली, पण व्यावसायिक गाफील राहिले असं बोललं जातंय. अखेर महापालिकेनं 8 फेब्रुवारीच्या पहाटे अतिक्रमण कारवाईला सुरुवात केली. गेले 10 दिवस ही कारवाई सुरू होती. या कारवाईत चिखली कुदळवाडी परिसरातल्या 800 एकरातली एकूण 4000 पेक्षा अधिक बेकायदेशीर बांधकामं आणि भंगार गोदामं पाडण्यात आली. पण या कारवाईवर स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. जर आमची घरं आणि व्यवसाय अनधिकृत होते तर महापालिका आमच्याकडून टॅक्स कशाच्या जोरावर घेत होती? इतके दिवस हे अनधिकृत आहे हे त्यांना माहिती नव्हतं का? हे सगळं आमची जमीन बिल्डरच्या घशात घालण्यासाठी चाललंय. रोहिंग्या आणि बांगलादेशी आहेत सांगून आम्हा स्थानिक माणसांचंही सर्वस्व ओढून घेतलंय असा आरोप इथल्या स्थानिक नागरिकांनी केलाय. पण सध्याची परिस्थिती बघितली तर 800 एकर भागात पसरलेल्या कुदळवाडीत भीषण शांतता आहे. धुळीचे उठलेले लोट आता शांत झालेत. समोर आहे ते तुटलेल्या गोदामांचं, घरांचं एक भयान दृश्य. तर असा आहे कुदळवाडीचा इतिहास. मागच्या 30 वर्षात इथे शेकडो उद्योगधंदे भरभराटीला आले. याद्वारे अनेकांना रोजगार मिळाला, पण सोबतच अनधिकृत बांधकामं आणि गुन्हेगारी सुद्धा वाढली. अतिक्रमण विरोधी कारवाईत अनेकांच्या उदरनिर्वाहाची साधनं उद्ध्वस्त झाली, रोजगार गेले आणि डोक्यावरचं छप्परही. त्यामुळे आता कुदळवाडी या सगळ्यातून कशी बाहेर येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. बाकी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.